हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त तर लॉंग नाही आहे पण शॉर्टच आहे. तर त्याच्यामध्ये मी बनवले recipe, तर तीच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बटाटा खूप सारा होता, तर थोडासा जर असा वरून काळा वगैरे दिसत होता तर तोच मी उचलला, कारण खराब वगैरे लवकर होतील म्हणून. तर आता नळाखाली स्वच्छ असे धुवून घेतले ते आणि आता लगेच कट करून घेते. तर मधून मधून कट करून असे आता डायरेक्ट उकडून घेणार आहे मी. दोन ते तीन असे मध्यम साईजचे, म्हणजे बरेचसेच मोठेच आहेत तसे, मध्यम साईजच्यापेक्षाही जास्त थोडेसे. तर ते आता बटाटा छान असे उकडून घेतले चार ते पाच शिट्ट्या देऊन. आणि इकडे थोडासा बारीक कांदा चिरला आणि थोडीशी कोथिंबीर चिरली आणि मिरची जी आहे तर ती अशी थोडीशी उभी चिरून घेते. फक्त असा एक कट उभा देऊन ठे देऊन दिला आहे. पण तुझं आणि आज माझ्या आवाजामध्ये थोडासा चेंज येत असेल तर गावाकडे आल्यानंतर माझी तब्येत खराब झाली, तर त्यामुळे जास्त व्लॉग वगैरे मी कंटिन्यू नाही बनवू शकले आणि म्हणजे तब्येत बरी नव्हती त्यामुळे, आणि हा पण एडिट करायचा वगैरे लाव राहून गेले जास्त दिवस. तर आता कोथिंबीर थोडी मोठी चिरलेली होती तर तीच थोडीशी अजून बारीक चिरते. आणि आता मी आज बनवणार आहे सँडविच, जे पोटॅटोचं आहे तर ते आलू सँडविच बनवते. तर याच्यामध्ये छान आता तेल गरम झालं आहे, इथं जिरे मोहरीचा तडका देते मी आणि कढीपत्ता पण छान इथं पाठीमागच आहे घराच्या, त्या त्यामुळे तो फ्रेश आहे एकदम. आता तो टाकला आहे. त्याच्यानंतर मिरची जी आहे उभी चिरलेली तर ती पण टाकून घेते. आणि दुपारच्या वेळेत इथं नाश्ता बनवायचा चाललेला आमचा, दुपारी म्हणजे ऑलमोस्ट तीन नंतर. तर भूक पण लागलेली मुलांना, तर त्यामुळे आता इथं सँडविच बनवते मी. आणि कांदा टाकून छान असा प कांदा परतून घेणार आहे एकदम छान असा गुलाबी रंगापर्यंत. मीठ पण थोडंसं लगेच टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित कांदा जो आहे तर ते एकदम छान फ्राय होतो. आणि आता कांदा छान परतून झाला की मग ह्याच्यामध्ये लगेच हळद टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला आलूची जी भाजी आहे तर ती आधी करून घ्यायची, तर त्यासाठी इथं हे तयारी चालू आहे. आणि सँडविच वगैरे किंवा असं बटाटा म्हणजे वडे वगैरे किंवा असं वाडा वडापाव वगैरे आपण करतो, तर तेव्हा जेव्हा नेहमीपेक्षा जर थोडीशी एक दोन शिट्ट्या जास्त काढायच्या, म्हणजे एकदम छान असा बटाटा शिजतो, नाहीतर कच्चा राहिला तर मग ते मध्ये मध्ये असं छान नाही लागत त्यामुळं. तर आता एकदम छान असा बटाटा इथे शिजून घेतला आहे आणि मी कट पण करून घेतला आहे. तर आता थोडीशी हळद टाकून ह्याच्यामध्ये आता परतून घेते लगेच.
तर हळद आता टाकून घेतली, आता लगेच बटाटा टाकून परतून घेते. आणि छान आता बटाटा पूर्ण असं सगळीकडे एकजीव होईपर्यंत ह्याच्यामध्ये आता मी मिक्स करून घेते. तर मसाले जास्त वापरत नाही ह्याच्यामध्ये, काही गरम मसाला वगैरे पण नाही वापरला आहे, जो आहे तोच मी सांगितलेला त्याच मसाल्यामध्ये छान अशी बटाटा भाजी तयार झाली. आणि हीच थोडीशी जास्त वेळ परतून घेतली मी आणि खूप छान टेस्टी लागते अशी, जर कधी खायची असेल तरी आपण करू शकतो अशी. तर इकडे बटाटा भाजी तयार होते तर तोपर्यंत लगेच मग तयार झाली की आता ह्याच्यामध्ये लगेच कोथिंबीर टाकली छान अशी बारीक चिरलेली वरून. आणि कोथिंबीरीमुळे एकदम वेगळीच फ्लेवर येतो आणि छान टेस्ट पण लागते, त्यामुळे शक्यतो कोथिंबीर जी आहे तर ती घालायची. आता याच्यात लगेच पॅन गरम करत ठेवते, म्हणजे जोपर्यंत सँडविच रेडी होते तोपर्यंत पॅन पण गरम होते. आणि हा जो आहे तर तो गोबर गॅस होता. तर आता इथं दुसरं काही नाही आहे तर केचपच होतं, त्यामुळं म्हणजे चटणी वगैरे नव्हतं, सोया सॉस वगैरे दुसरे कोणते. तर इथं केचप होतं तर ते एका साईडला लावून घेते मी. आणि हे बटर जे आहे तर ते घरी तयार केलेलं आहे, होममेड. तर व्हाईट कलर, त्यामुळे एकदम छान असा व्हाईट कलर दिसतोय. तर आता वरच्या सा वरच्या बाजूला मी हे असं बटर लावून घेते आणि खालच्या बाजूला सॉस लावून घेतला आहे दोन्ही बाजूला. आणि मध्ये जे आहे तर ते आता पोटॅटोच्या भाजीचं जे आहे ते स्टफिंग करणार आहे. आणि खूप छान असं टेस्ट झालेली त्याची, म्हणजे खाऊन तर झालेलंच आहे, तर त्यामुळे तुम्हाला सांगते मी छान टेस्ट लागत होती. तर तुम्ही पण एक वेळ कधी ट्राय केलं नसेल अशा पद्धतीनं तर नक्की ट्राय करून पहा. तर आता छान दोन्ही बाजूला असं व्यवस्थित म्हणजे काही खाली लावलं नव्हतं, थोडंसं बटर एक साईडला लावलेलं, पण नंतर नंतर दुसऱ्या ब्रेडना मी बटर पण नाही लावलं. पॅनमध्ये असंच व्यवस्थित छान असं भाजून घेतलं. तर खूप छान सँडविच झालेलं, खाल्लं वगैरे. तर नंतर आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आणि इकडं बघा हे थोडंसं जळण होतं तर ते आणून टाकलेलं होतं दारात, तर तेच आता मोडून वगैरे नीट ठेवायचं होतं, कारण आता जी आहे आमची जत्रा वगैरे करायची आहे किंवा घरी पण कधी तर लागतं, त्यासाठी ते जळण ठेवलेलं होतं. तर इकडं आई आणि इकडं परी पण साईडला बाजूला खेळत होती. तर शाळेमध्ये असं घराच्या बाजूलाच लागून शाळा आहे आणि सध्या शाळेला सुट्टी आहे, तर त्यामुळे इथं हे <clears throat> डाळ जी आहे तर ती बनवत होती, म्हणजे हरभरे पाण्यात भिजून घेतलेले होते आधी आणि आता त्याची डाळ बनवते. तर डाळ कशी बनवायची तर ती याचा व्हिडिओ मी आधी वेगळा केलेला आहे, जर तुम्हाला पाहायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी देते, नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.